नमस्कार बालमित्रांनो. पहा, तुम्ही सगळ्यांनी फुलपाखरू पाहिले? छान. सगळ्यांना फुलपाखरू आवडते? कधी फुलपाखराला पकडलं का रे तुम्ही? पण फुलपाखरांना कधीच पकडायचं नसतं, कारण त्यांचे जे पंख असतात ते खूप नाजूक असतात आणि आपण जर त्याला स्पर्श केला तर त्याचे ते पंख तुटतात. म्हणून फुलपाखरांची सगळी गंमत ही आपण बाजूला लांब उभं राहून फक्त पाहायची असते आणि फुलपाखराला पाहून आपण आनंद घ्यायचा असतो. तर अशीच आज आपली बालभारतीची पाचवी कविता फुलपाखरू ही आपल्याला गायन करायची आहे. करणार गायन? चला. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग, फुलावर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फासते, फुलावर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फासते, निळसर जांभळे टिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमान, निळसर जांभळे टिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमान, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्याच्या फुलांचे रंग, पंखांना त्याच्या फुलांचे रंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग.